हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर बऱ्याच हरतालिकेच्या पूजेसाठीच इथे सगळं साहित्य आणण्यासाठी आलेली आहे आणि बघा, खूप छान असं वातावरण तयार झालेलं आहे. सगळीकडे छान अशी फुलं, गजरे, परत लाइटिंग्स, बाप्पांचे स्टॉल, पूजेचं साहित्य, डेकोरेशनचं सामान, असं भरपूर सारं वातावरण गजबजलेलं आहे मार्केटमध्ये सुद्धा. खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं मार्केटमध्ये आणि खरंच जेव्हा आपले सण येतात तेव्हा एक वातावरण निर्मिती जी असते ती एक वेगळीच असते आणि खरंच काही आले नव्हते, पण आता रेग्युलर कंटिन्यू व्लॉग येतील.
दिवसापासून आपले व्लॉग
तर व्लॉग न येण्याचं कारण म्हणजे विरांशला सुद्धा लागलेलं होतं हाताला, आरूची सुद्धा एक्झाम चालू आहे आणि मला सुद्धा बरं नव्हतं आणि गणपतीच्या धावपळमध्ये व्लॉग एडिट करायला वेळच मिळत नव्हता. आता आपले सगळे व्लॉग रेग्युलर येतील आणि कंटिन्यू व्लॉग येतील आपले चॅनलवर. तर चॅनलला जर अजून सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर नक्कीच आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सगळेच व्लॉग तुमच्यापर्यंत इझिली पोहोचतील आणि तुम्हाला सगळेच व्लॉग बघता येतील. तर हा व्लॉग आहे हरतालिकेचा. तर आज हरतालिकेच्या आदल्या दिवशीच मार्केटला जाऊन आली होती मी आणि मार्केटमधून फुलं वगैरे जे हरतालिकेची पूजा असते ते सगळे घेऊन आले आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं मार्केटमध्ये. सगळीकडे बाप्पांचे स्टॉल, पूजेचे स्टॉल आणि डेकोरेशन तसेच लाइटिंग वगैरे सगळीकडे खूप झगमगाट होता आणि खूप छान वाटत होतं. तर आता हा ह्या दुसरा दिवस म्हणजेच हरतालिकेचा दिवस आणि हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठली आणि छान असं आवरून घेतलं आणि उंबरठ्याचं लेपन केलं, देवपूजा केली, सूर्याला अर्घ्य दिलं, तुळशीला पाणी घातलं आणि छान असा दिवसाची सुंदरशी सुरुवात झालेली आहे. तर आज हरतालिका आणि उद्या बाप्पा येणार होते आणि बाप्पांच्या स्वागताची तयारी खूप जोरदार होती सुरू आणि त्याच्यामुळे मग पटपट सगळं आवरून उद्याची सुद्धा प्रिपरेशन करायचं होतं. तर हरतालिका, गणपती हे सगळे लागोपाठच येतात सण, त्याच्यामुळे मग खूप एक्झर्शन होतं आणि सगळ्याच लेडीजला थकायला होतं, कारण आदल्या दिवशी हरतालिकेचा निरंकार उपवास असतो सगळ्यांनाच आणि त्यानंतर मग परत बाप्पांची येण्याची, बाप्पांच्या स्वागताची तयारी, त्याच्यासाठी खूप दमायला होतं. तर इथे आता पूजेसाठी जाणार आहे मी आणि माझ्या सासूबाईसुद्धा आहेत यावर्षी पूजेसाठी. तर आम्ही दोघं जाणार आहोत दत्त मंदिरात पूजेला. तर दत्त मंदिरातच मी दरवर्षी जात असते, आमच्या घराजवळच दत्त मंदिर आहे आणि इथे आता पूजेचं साहित्य सगळं एका ताटात ठेवायचं काम चालू आहे. तर सगळ्या लेडीज मिळून आम्ही तिथे पूजा करतो. कॉलनीच्या सगळ्या लेडीज एकत्र येतात आणि छान अशी मस्त आम्ही पूजा करतो. वटसावित्रीसुद्धा आम्ही तिकडेच करतो आणि हरतालिकेची पूजासुद्धा तिकडेच करतो. तर छान असं इथे सगळं साहित्य जे जे आपल्याला पूजेला लागणार आहे ते सगळंच काढून घेतलेलं आहे.
हरतालिकेची पूजा ही आपल्या सगळ्याच सवाष्णींची, सगळ्याच लग्न झालेल्या बायकांसाठी स्पेशल असते.
आणि
तर खूप आपण आनंदाने आणि उत्साहाने हरतालिकेचा उपवास करत असतो आणि सगळेजण छान असे नटून थटून तयार होऊन छान अशी पूजा करतात. तर आमच्या इकडे सध्या सगळ्याच लेडीज खूप छान असे नटून थटून येतात मंदिरात आणि पूजा करतात. तर बघा, आता हरतालिकेला लागण्यासाठी पत्री वगैरे हे सगळंच मी आदल्या दिवशीच मार्केटमधून घेऊन आलेले होते, कारण आजच्या दिवशी बिलकुल जमत नाही, वेळ मिळत नाही. मुलांची सुद्धा शाळा असते, परत ऑफिसला जाणाऱ्यांची सुद्धा गडबड असते आणि.
आणि त्याच्यामुळे मग आणखीन ही पूजा घेण्यासाठी बाहेर जाणं म्हणजे पॉसिबलच होत नाही. तर आज हे सुद्धा ऑफिसला गेले आणि सकाळी पटकन उठून मी सगळं आवरून वगैरे घेतलं, त्यांचे टिफिन वगैरे केले. नंतर छान असं उंबरठा लेपन वगैरे करून घेतलं, देवपूजा, सगळं माझे घरातले कामं, स्वयंपाकसुद्धा रेडी करून घेतला आमच्या नानांचा आणि त्यांच्या सासऱ्यांचा दुपारचा. तर म्हणजे कसं होतं, पूजेला जरी वेळ झाला तरी मग बाकीच्या लोकांची तारांबळ होत नाही त्यामुळे. आणि आता इथे बघा छान असं पूजेचं ताट रेडी झालेलं आहे आणि आता जाऊ आम्ही थोड्या वेळात पूजेला. तर आधी रेडी होऊ आणि आज मी काय लुक करणार आहे, कोणती साडी घालणार आहे हे सुद्धा तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये कळणारच आहे. तर बघा अशा पद्धतीने छान असं मी मेकअप करणार आहे. गजरे मला खूप आवडतात आणि गजरे मी आवर्जून काल मार्केटमधून आणले. तर फुलांचे रेटसुद्धा आणि गजरेसुद्धा खूप महाग झालेले आहेत, कारण आता सणांचे उत्सवांचे दिवस आहे सगळीकडे आणि त्याच्यामुळे सगळे फुलांना खूप जास्त मागणी आहे आणि त्याच्यामुळे मग सगळेच फुलं खूप जास्त महाग झालेले आहे. तर आता इथे ही साडी वेअर करणार आहे आणि हे सगळी ज्वेलरी वगैरे मी सगळं वेअर करणार आहे आणि कसा दिसणार आहे तुम्हाला दिसेलच आता पुढच्या क्लिपमध्ये. तर बघा इथे छान अशी रेडी झालेली आहे आणि वीरूच्या हातात आहे
हा.
वीरूला ते सोडत नाही, तर त्याच्यामुळे मग तो मात्र रडत होता. आणि बघा अशा पद्धतीने खूप छान असं लुक दिलेला आहे. जर तुम्हाला लुक आवडला असेल तर तुम्ही एक कमेंट करा की मी कशी दिसत आहे. तर आता तयार होऊन खाली उतरलो आणि जात आहोत मंदिरात पूजेसाठी. तर हा आहे माझा सासूबाई. तर सासूबाई अशी पूजा करतात आणि मग त्यांना
सगळ्याच कॉलनीतल्या बायका मंदिरात जमा झालेल्या असतील आणि पूजेचा वेळ होता 11 वाजताच, पण आम्हाला भरपूर असं लेट झालेलं आहे. कारण वीरूचे नाटक चालू होते की वीरूला हेच घ्यायचं आहे, तेच घ्यायचं आहे, हाच ड्रेस नाही घालायचा आणि सगळं छान असं काजळ वगैरे लावून सगळं पसरवून ठेवलेलं होतं. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिरात. तर सगळ्या मैत्रिणी बसलेल्या आहेत पूजेसाठी आणि आता इथे पूजा सुरू होणार आहे. तर छान अशी इथे सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही पूजा करतो आणि इथे जसं जसं शक्य होतं तसं पूजा करून घेतली. आणि आता इथे मी बेलपत्र वाहत आहे, बेलपत्र वाहत आहे मी आणि माझ्या सासूबाई. तर त्याचीच ही क्लिप आहे. आणि बघा विरांशला अजिबात मांडीवरून उठायचं नव्हतं आणि जेव्हा मी पूजा करत होती तेव्हा सुद्धा बिलकुल शूट करू दिलं नाही, हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ बघण्याचं काम चालू होतं. तर इथे असं पूजा वगैरे छान झाली आणि इथे सगळ्या लेडीजचा हळदी कुंकूचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. तुम्ही बघू.
तर आता छान अशी पूजा वगैरे करून आलेलो आहोत घरी आणि आरवसुद्धा स्कूलमधून आलेला आहे. तर आता तुळशीची पूजा करून घेते सर्वात आधी, कारण कोणतीही पूजा केल्यानंतर तुळशीची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं हिंदू संस्कृतीमध्ये. तर आता तुळशीची पूजा करून घेते आणि मग आता आरवला सुद्धा जेवण द्यायचं बाकी आहे. जवळजवळ 2 वाजता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आरवला खूप जोराची भूक लागलेली आहे. तर त्याच्या फेवरेट डोसा आज मला बनवायचा आहे. तर पटपट आता मी छान असं पूजा वगैरे करते आणि मग नानांचं वगैरे जेवण झालेलं आहे. फक्त आरव आणि आमचा फराळाचं बनवायचं आहे. तर आता ते फराळाचं सुद्धा बनवते, राजगिऱ्याचं आणि शिंगाड्याचा शिरा बनवायचा आहे आणि त्यात विरांशचं थोडंसं पॅम्परिंग चालू आहे. आता झालेली आहे संध्याकाळ म्हणजेच रात्र. तर आता गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची इकडे यांची तयारी सुरू झालेली आहे. तर यावेळेस आम्हाला पाईपचं टेंट बनवून डेकोरेशन करायचं होतं आणि त्याचीच ही सगळी गडबड गोंधळ चालू आहे. आणि आरव आणि विरांशचं असं म्हणणं आहे की सगळं पप्पा आम्हीच करणार आहोत, तर त्याच्यामुळे पप्पांजवळ दोघांची लुडबुड चालू आहे. तर आता बघूया कसं डेकोरेशन होतं ते. आणि ह्यावेळेस आरवला खूप एक्साइटमेंट आहे की सर्व मीच करणार आहे बाप्पांचं डेकोरेशन, बाप्पांची मूर्ती आणण्यापासून मग छान असं बाप्पांना सगळ्याच गोष्टी बाप्पांच्या त्यालाच करायच्या होत्या. कारण त्याचा मागच्या वर्षी होता ड्रामा आणि ड्रामामध्ये त्याने गणपती बाप्पाचा रोल प्ले केला होता. तर त्यामुळे त्याचं असं म्हणणं आहे की मीच गणपती बाप्पा आहे आणि मग मीच उद्या येणार आहे, तर सगळं मीच करणार असं त्याचं सगळं म्हणणं होतं. आणि आता इथे छान असं टेंट बनवायचं काम चालू आहे. तर आता हे सगळे पाईप्स वगैरे लावून आणि छान असं ते दोघं मिळून ते आरवचे पप्पा आणि आरू टेंट बनवत आहेत. तर बघा आता, आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा छोटा माणूस वीरू, तर त्याला सगळंच म्हणजे आरू दादाची कॉपी करायची असते. दादाने जे केलं तर ते त्याला हवंच असतं. दादाच्या हातात जी वस्तू असली तर ती त्याला घेणं मस्टच असतं, त्याशिवाय त्याचं मन भरत नाही. तर आता बघा, हे एल्बो आणण्यासाठी सुद्धा आरव आणि आरवचे पप्पाच गेले होते, कारण सगळ्या गोष्टींची शॉपिंग आरवनेच केलेली आहे स्वतः त्याच्या चॉईसनुसार. तर बघा इथे छोटू पिल्लूचं आमचं किती मस्ती चालू आहे. तर प्रत्येक ठिकाणी अशी मस्तीच करत असतो, त्याच्यामुळे मग पडझड चालूच असते. तर बघा आता इथे सगळं पाईप्सची फिटिंग वगैरे करता इथे आणि मग आता याच्यावर डेकोरेशन कसं करायचं हे आता नंतर बघू. आधी सगळी फिटिंग वगैरे केल्यानंतर सेट करून घेतो आणि तोपर्यंत मी इथे स्वयंपाक बनवत होती. तर आज जेवणामध्ये मी आज मेथीचे पराठेच बनवलेले होते आणि आमचा दोघं सासू सुनांचा तर उपवास होता, त्याच्यामुळे तर रात्रीसुद्धा मग लाडू वगैरेच खायचे होते, पण मग मला ते गार गार लाडू वगैरे आवडत नाही, तर गरम गरम शिराच बनवला आणि मग शिरा खाऊन थोडंसं बरं वाटलं. पण हरतालिकेच्या दिवशी तिखट आणि मीठ खात नाही, त्याच्यामुळे सगळं गोडच खावं लागतं आणि बिलकुल ते गोड अजिबात जात नाही, त्याच्यामुळे सुद्धा खूप एनर्जी लेवल लो होते. आणि त्या दिवशी
पंखा आहे वरती. नाही लावा पंखा. आता पहिला लावा.
ते पण असंच करायचं हा, मग ते रेडी करून घ्या ना.
हा. वीर आणतो येईल मध्ये.
तो घे, तो आणतो वीर, तो आण.
तोडून टाकशील ते पप्पाने एवढ्या मेहनतीने आणलेले ना.
बरं.
हेच नाहीये. एल्बो काढू का?
राहू दे, लावून दे.
तुम्ही लावून द्याल का?
हो.
म्हणजे भांडे वगैरे घासून झाले आणि नंतर मग मी सुद्धा यांच्या हेल्पसाठी आली. तर इथे आम्हाला कर्टनमध्ये पाईप टाकायचा होता, पण तो जात नव्हता, कारण कर्टन्सची जी म्हणजे होल असतं ते छोटंसं होतं आणि आता मग काहीतरी जुगाड करून आम्ही लावणार होतो. तर मी यांना म्हणत होते की एक दोरी टाकून घेऊ आपण त्या होलमध्ये आणि मग त्याला स्ट्रेस पण होईल आणि व्यवस्थित सरळ स्ट्रेट राहील असं म्हणणं होतं माझं. पण हे म्हणत होते की ते काही काम करणार नाही. तर मग यांच्या जुगाडानुसार आता इथे सुरू आहे आमचं काम. तर इथे कर्टन्स टाकून घेतो आणि बघा आमच्या विरांशला सुद्धा मध्ये मध्ये करायचं आहे. तर प्रचंड त्रास दिला त्या दिवशी त्याने डेकोरेशनच्या दिवशी. आणि जेव्हा आम्ही झोपलो रात्री 12 वाजतापर्यंत आम्ही डेकोरेशन केलं, तोपर्यंत दोघंही पोरं जागी होती. आणि आरवचं तर एक ठीक आहे, पण विरांशला सुद्धा सगळं बघा कसा पाईप वगैरे ओढून खूप खूप जास्त त्रास देतो. मग सगळेजण मग त्याला फक्त सांभाळण्यासाठी एक माणूस लागतो. आणि बघा आता इथे
ते दिव्याचे काढून घेतलं असतं ना. ते मागे लावायचं.
चिटकेल का ते? हा, मग कसं करावं लागेल? बांधावं लागेल का? हो, असं वरती कर बस.
ओय, दादा दादा.
दादा, तो जाईल पडून.
तो बावला आहे का रे? तू असं खेळतो त्याच्यावर. बावला आहे तो. हा, ते तुटून जाईल. माझी नाही.
ओय दादा, तो ओढतोय.
माझ्या वीरू असं कर ना, माझा
उलटे पानं नाही लावले ना हो?
माझा दादा.
टाईट लावा जरा, टाईट ओढून.
माझे पप्पा.
आजच संध्याकाळी बाप्पा आणायचे होते, म्हणजे रात्री. तर बाप्पांच्या आगमनाची आणि बाप्पांच्या स्वागतासाठी ही तयारी चालू आहे. तर हे कुंकवाचे पावलं मी इथे काढत आहे हाताच्या साहाय्याने. तर अशी मूठ बंद करून कुंकवात आपली मूठ बुडवून असे पावलं काढते आहे, म्हणजेच बाप्पांचे पाऊल तयार होतात. म्हणजे बाप्पाच आपल्या घरामध्ये आलेले की काय असं वाटतं. आणि हे पाऊल काढून झाल्यानंतर मग मला असं वाटलं की विरांशचेच पावलं आपण डायरेक्ट उमटवायला हवे होते, कारण विरांशसुद्धा पाय एवढ्याच साईजचे आहेत, छोट्या छोट्या, आणि खूप छान क्यूट असे हे पावलं दिसत आहेत. तर हे फर्स्ट टाईमच मी करत आहे. तर मला खूप करायची इच्छा होती, पण ह्यावर्षी करण्याचा योग आला आणि मग मी लगेच करायला घेतले. तर खूप सुंदर आणि छान अशी पावलं वाटतात आणि जणू खरंच बाप्पाच आपल्या घरामध्ये आले की काय असा आपल्याला एक भास होतो. आणि हे पाऊल आता सगळे व्यवस्थित काढून घेते आणि पावलं वाळल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर छान असे फुलं आणि दिवेसुद्धा लावणार आहे, ते सुद्धा तुम्हाला क्लिपमध्ये दिसणारच आहे. पाऊल वगैरे छान काढून झाले आणि मग जे राहिलेलं डेकोरेशन होतं ते करायला घेतलं. तर टेंटला छान अशा सगळ्या फ्लावर्सच्या माळा व्यवस्थित रॅप करून घेतल्या. त्यानंतर मग फोमला सगळे फ्लावर्स लावायचे ते काम चालू होतं. तर आरवला करायचं होतं सगळ्याच गोष्टी, आरव ट्राय करत होता. मग मी सगळं पटपट बसून पटपट फास्ट केलं आणि बघा अशा पद्धतीने डेकोरेशन झालेलं आहे. तर हा होता माझा आजचा एक छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा माझ्या व्हिडिओचा जरा थोडासा उपयोग होईल आणि त्यांनासुद्धा हेल्पफुल ठरेल माझा व्हिडिओ. तर हा चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि तोपर्यंत सगळ्यांना.